जतमध्ये एल्गार भूमिपुत्र आमदार जनकल्याण पदयात्रेतून तम्मनगौडा रवी पाटील यांचे जोरदार शक्ती प्रदर्शन. जत तालुक्यात यावेळी भूमिपुत्र आमदार झाला पाहिजे असा एल्गार जत तालुक्यातील प्रमुख नेत्यांनी दिला. तम्मनगौडा रवी पाटील यांच्या ऐतिहासिक जनकल्याण संवाद पदयात्रेच्या पहिल्या टप्प्याचा सांगता समारंभ जत शहरात झाला. यावेळी जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले. भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांनी काढलेल्या ऐतिहासिक जनकल्याण संवाद पदयात्रेचा सांगता समारंभ जत शहरात माजी आमदार विलासराव जगताप यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी विलासराव जगताप म्हणाले, जतची जागा रिक्त आहे असे समजून बाहेरचे अनेक जण जतमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु यावेळी बाहेरचे पार्सल जतमध्ये चालणार नाही. जत तालुक्यातील भूमिपुत्र आमदार झाला पाहिजे ही आमची ठाम भूमिका आहे. बाहेरचा उमेदवार लादण्याचा प्रयत्न केल्यास सर्वजण एकत्र येऊन जत तालुक्यातील भूमिपुत्र आमदार निवडून आणू. कोणत्याही जातीपातीचे राजकारण करू नये. आमची एकच जात उच्च व बाकीच्या जाती कमी असा अमंगळ भेदाभेद करू नये, अशी तोफ विलासराव जगताप यांनी डागली. यावेळी तम्मनगौडा रवी पाटील म्हणाले, स्वातंत्र्याच्या 75 वर्षात जत तालुक्याचा जो विकास खुंटला आहे, इथल्या शेतकरी, महिला, युवकांच्या ज्या वेदना आहेत त्या समजून घेण्यासाठी जत तालुक्यात 300 किलोमीटरची मी पदयात्रा काढलेली आहे. जत विधानसभेची निवडणूक निश्चितपणे लढवणार आहे. परीक्षा देण्यापूर्वी त्याची तयारी करणे हाच पदयात्रेचा हेतू आहे. तालुक्यातील युवकांच्या हाताला काम देणे, शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी उपलब्ध करून देणे, जत तालुक्याचा सर्वांगीण विकास करणे हेच आमचे ध्येय आहे. जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी जत तालुक्याला पाणी मिळाले नाही तर 3 वर्षात राजीनामा देतो असे जाहीर केले होते. 5 वर्षात केवळ दिशाभूल केली आहे. त्याचाच भाऊच मंत्री असताना जत तालुक्याचा त्यांनी काडीचाही विकास केला नाही. कडेगाव पलूससारखी एकतरी संस्था जत तालुक्यात त्यांनी उभी केली का, अशी टीका रवी पाटील यांनी केली. जत नगर परिषदेचे माजी सभापती टिमूभाई येडके म्हणाले की गोपीचंद पडळकर म्हणजे धनगर समाजाला लागलेली वाळवी आहे. जातीचे नाव घेऊन कोणी जत तालुक्यात राजकारण करू नये. धनगर समाज तम्मनगौडा रवी पाटील यांच्या पाठीशी ठाम उभा आहे. यावेळी जत तालुक्यातीलच आमदार झाला पाहिजे ही आमची भूमिका आहे. यावेळी बसवराज पाटील म्हणाले, तम्मनगौडा रवी पाटील हे एक होतकरू व तरुण समाजसेवक असून अशा समाजसेवा करण्याची इच्छा असणाऱ्यांना उमेदवाराला माजी आमदार विलासराव जगताप यांनी पाठिंबा द्यावा. ऐतिहासिक जनकल्याण संवाद पदयात्रा शनिवारी सायंकाळी जत शहरात दाखल झाली. डोंगर निवासिनी श्री अंबाबाई श्री यल्लम्मा देवी यांचे दर्शन करून वाचनालय चौकात दाखल झाली. त्या ठिकाणी श्री मल्लिकार्जुन देव चिनगीबाबा यांचे दर्शन करून छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा बसवेश्वर यांना अभिवादन केले. वाद्यांच्या गजरात व फटाक्यांच्या आतिषबाजीने शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या पदयात्रेच्या पहिल्या टप्प्याचा सांगता समारंभ येथील बाजारपेठेतील मारुती मंदिरासमोर झाला. या सभेला शिवसेना नेते व पदयात्रेचे प्रमुख संयोजक निवृत्ती शिंदे, जत तालुका सरपंच परिषदेचे अध्यक्ष बसवराज पाटील, भाजपचे माजी तालुका अध्यक्ष प्रमोद सावंत, उटगीचे नेते महांतेश पाटील, माडग्याळचे नेते महादेव माळी, मार्केट कमिटीचे माजी सभापती रमेश बिराजदार, धानंबादेवी देवस्थानचे विश्वस्त सागर चंपानवर, डॉक्टर ममता तेली, पाणी संघर्ष समितीचे नेते सुनील पोद्दार, आसंगी तुर्कचे सरपंच मीरासाहेब मुजावर, महादेव कलुती सावकार, माजी नगरसेवक टिमूबाई एडके, हनुमंत गडदे, कामण्णा बंडगर, सागर बिज्जर्गी, सरपंच रामलिंग निवर्गी, रामचंद्र पाटील पिरुकोळी यांच्यासह अनेक मातब्बर नेते यावेळी उपस्थित होते. पाहूया विलासराव जगताप यांनी काय म्हटले आहे.
ज्या संतांनी आपल्याला सांगितले, मानवता हाच धर्म आहे. मानवता सोडून कुठला धर्म नाही. धर्म कसा पाहिजे माणसाला? जाती जातीमध्ये भांडणं लावणारा धर्म चालत नाही. धर्म म्हणजे जोडणारा पाहिजे. प्रत्येक समाज एका बुंद्याखाली, एका छत्राखाली जो जोडतोय तो खरा धर्म आहे. जो विद्वेष पसरतोय, जो अहिंसा पसरतोय, जाती जातीमध्ये भांडणं लावतोय, हा धर्म आपला होऊ शकत नाही आणि त्या धर्माचा आपण कधी पाईक होऊ शकत नाही. आपल्याला सगळा समाज एकत्रित आणून ह्या देशाची प्रगती आपल्याला करायची आहे. एखाद्या जातीला नीच म्हणणं, एखाद्या जातीला उच्च म्हणणं असं आपण करू शकत नाही. सुप्रीम कोर्टाने निकाल दिला आहे की आता जवळजवळ सगळ्या जातीमध्ये प्रवेश करायला सुप्रीमने कालच आपला निकाल दिलेला आहे. म्हणजे कोर्टसुद्धा आता मागचा निकाल बदलायला लागलेत का? सध्याची जी सत्य परिस्थिती आहे त्या परिस्थितीला अनुकूल असं सध्याचं राजकारण चालू आहे. आणि आपण सुद्धा जातीभेदाच्या पलीकडं विष्णुमय जग, मी सांगितलं ना, विष्णुमय जगच मानवतेचा धर्म आहे, तो धर्म आपण पाळूया. कोण काही जरी बोललं तिकडं लक्ष न देता आपण आपलं काम करूया. आज बरेच लोक इच्छुक असणं काय कोणाचं पाप नाही. प्रत्येकाला वाटतं की आपण आमदार व्हावं आणि वाटणंही साहजिकच आहे. आम्ही त्यांच्या भावनेबद्दल आमचा आदरच आहे, परंतु एक लक्षात ठेवा, बाहेरचा माणूस आपल्याला चालणार नाही एवढं मात्र तुम्ही पक्क लक्षात ठेवा. कुणी माणसं कुणाच्याही जातीच्या नावाखाली येतात, आमचा समाज मोठा आहे, आमचं हे मोठं आहे, बाकीचे समाज काही छोटे आहेत का? माणसाला निवडून यायचं असेल तर सगळ्या समाजाची गरज लागते. आणि मी माहिती आहे तुम्हाला 40 वर्षे राजकारण केले, कुठल्याही जातीचं राजकारण केलं आहे आणि सगळ्या जातीला आपण चांगली पदं दिली हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आमच्या डोक्यामध्ये जात नाही का नाही, आम्हाला एक वैष्णवाचा धर्म आहे. बसवेश्वरानं सांगितल्यासारखं मानवता धर्म आपल्या डोक्यात आहे. 1200 वर्षापूर्वी बसवेश्वरांनी आंतरजातीय विवाह केला होता आणि ಪಾಪಿಯ ಧನ ಪ್ರಾಯಶ್ಚಿತ್ತ ಕಲ್ಲಿದೆ ಸತ್ಪಾತ್ರಕ್ಕೆ ಸಲ್ಲುವುದೇನಯ್ಯ, ನಾಯಿ ಹಾಲು ನಾಯಿಗಲ್ಲದೆ ಸತ್ಪಾತ್ರಕ್ಕೆ ಸಲ್ಲುವುದೇನ म्हणणारे बसवेश्वर महाराज होते. कधीही वाईटाचा पैसा उपयोगाला होत नाही. तुकाराम महाराजांनी सांगितले, जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करा. म्हणजे ही सगळी संतांची भूमिका आहे. या संतांच्या भूमिकेमध्ये बसवराज आणि तुकाराम महाराजाचा आदर्श आपल्यासमोर आपण ठेवूया आणि आपल्या डोक्यामध्ये जे आता जे जातीवाद फोपावा लागला आहे तो जातीवाद आपण समूळ नष्ट करूया आणि मानवता धर्म खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. आपण काय केलं पाहिजे? सगळ्यांना प्रेम करा. सत्य तोची धर्म, असत्य ते कर्म, हे तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आपण सत्य तोची धर्माला, असत्य ते कर्म, आणि काही वर्म नाही तुझे, असं आपल्याला तुकाराम महाराजांनी सांगितले. त्यामुळे आपल्या डोक्यामध्ये जाती व्यवस्था आपण बंद करूया. फक्त स्त्री आणि पुरुष या दोनच जाती या समाजामध्ये आहेत, तिसरी जात नाही. तिसरी जात डोक्यात काढून टाकलं पाहिजे. आज तम्मनगौडा रवी पाटील या महिलाचा सन्मान करण्यासाठी प्रत्येकाला एक भगिनीला भेट म्हणून पात्राचा एक कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. आपण सर्व भगिनींनी त्याचा लाभ घ्यावा आणि भविष्यकाळामध्ये आपल्याला, आज मी कोणाला आश्वासन देत नाही, अजून आपला सर्वे चालू आहे. कारण तुम्हाला अजून एक जाता जाता सांगतो, ह्या महाराष्ट्रामध्ये महायुतीचे 3 पक्ष आहेत, महाविकास आघाडीचे 3 पक्ष आहेत. महायुतीमध्ये एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस भाजपचा पक्ष आहे आणि महाआघाडीमध्ये शरद पवार, आपले जयंत पाटील आणि आणखीन एक पक्ष आहे, असं तिकडं 3 पक्ष आहेत. आज कुठल्याही पक्षामध्ये तिकीट वाटप झालेलं नाही, त्याची चर्चासुद्धा नाही, लक्षात ठेवा. कारण कोणाला कुठली तिकीटं घ्यायची, कुठलं तालुका घ्यायचे ह्याची चर्चा अजून तिथं चालू आहे. आज आपल्या इथं काही लोक येतात, मला तिकीट फिक्स आहे म्हणून सांगतात, हे शुद्ध थाप आहेत, लोकांना फसवण्याचा उद्योग आहे. कुणालाही कुठल्याही पक्षामध्ये अजून तालुके वाटप व्हायचे आहेत, त्यांचे तिकीट वाटप तर लांब राहिलं, कुठल्या पक्षाला कुठला तालुका द्यायचा हे ठरल्यानंतर आणि मग त्याचं तिकीट वाटप होईल. त्यावेळेला अशा भूलतापाला आपण कुणीही बळी पडू नये. निवडणुका आले की जसं आपण म्हणतो सण आले की अंगात येते लोकांच्या, तसं हे गोष्ट आहे. त्याला निवडणुकीच्या संदर्भामध्ये लोकांना आता तुम्ही 4-4 वर्ष इकडे फिरकला नाही, बघितलं नाही, निवडणूक रंगात आली की तुम्हालाही रंग चढते. त्या रंगाचा भंग करण्याचं काम आपल्याला जत तालुक्यातल्या जनतेने करायचं आहे आणि ते आपण सगळ्यांनी करावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि तम्मनगौडाच्या रवी पाटलांनी जे आज 5 जिल्हा परिषद मतदारसंघ झालेत, आणखीन 4 मतदारसंघ राहिलेत, त्यांनी तेही सांगितले की पुढचे 3-4 दिवसात त्याही 4 मतदारसंघामध्ये गावोगाव जाऊन भेटी घेऊन तालुक्यातल्या अडचणी समजावून घेण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्यांच्या या कार्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि आम्हाला बोलवल्याबद्दल धन्यवाद देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.